मराठवाड्याचा अनुशेष छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. मराठवाड्याचा अनुशेष छत्रपती संभाजी महाराज की हर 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 मराठवाड्याचा विकास होत कसा नाही?
सध्याला शहर जिल्हा प्रमुख सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, संभाजीनगर. सध्याला जे प्राध्यापक भराट सरांनी सकल मराठा समाज यांच्यातर्फे आजचं जे आंदोलन आहे त्या आंदोलनाला माझा वैयक्तिक सपोर्ट आहे आणि ज्या त्यांच्या मागण्या आहेत त्या रास्त आहेत, त्या सरकारने मान्य करायला पाहिजे. कारण सध्याचं सरकार जे आहे हे फार संवेदनशील नाही आहे, कारण स्त्रियावर अत्याचार होत आहेत, मराठवाड्याचा जो बॅकलॉग आहे तो भरून निघत नाही आहे, समन्यायी पाणी वाटप आहे त्याच्याकडे लक्ष नाही आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीकडे माननीय मुख्यमंत्र्यांनी लक्ष दिलं पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे.
त्यांचा किती अनुशेष आहे याची एक श्वेतपत्रिका जाहीर करावी, कारण दोन हजार चौदाला मराठवाड्याचा अनुशेष दोन लाख चौतीस हजार कोटी होता, आज तो सहा लाख कोटीच्या घरात गेलेला आहे आणि त्या मानाने मिळणारी मदत ही अतिशय तुटपुंजी आहे. कारण तुम्ही भारतातील इतर इतर राज्याशी किंवा मुंबईशी कधी स्पर्धा करणार? ही आमची मुख्यमंत्र्यांना कळकळीची विनंती की त्यांनी श्वेतपत्रिका जाहीर करावी की मराठवाड्याची खरी गरज किती आहे, एवढी करता विनंती.
आज ज्या निमित्तानं आम्ही या ठिकाणी जमलो आहोत, सतरा सप्टेंबरला मुख्यमंत्री या ठिकाणी येणार आहे. या येणाऱ्या दिवशी आम सकळ मराठा समाज हा त्यांना कोणत्याही प्रकारचा झेंडावंदन करू देणार नाही, कारण तो त्यांचा अधिकार राहिलेला नाही, कारण त्यांनी मराठवाड्यावर खूप मोठा अन्याय केलेला आहे. त्याचप्रमाणे आमची एक मागणी अजून आहे की जे आता आत्महत्या करताय लोक, अनुशेष भरल्यामुळे संपूर्ण मराठवाड्याचं फार मोठं नुकसान या सरकारनं केलेलं आहे. जर या सोळा तारखेपर्यंत हा अनुशेषाचा त्यांनी जाहीर न केल्यास ताईंना सांगितल्याप्रमाणे काळे झेंडे दाखवून, काळे कपडे घालून आम्ही आमच्या मराठवाड्यातल्या मुक्ती संग्रामामध्ये जे जे आपले लोक शहीद झाले त्यांचे जे आता जे आहेत त्यांच्या हातानं आम्ही हा झेंडावंदन करू, हा इशारा आम्ही या मुख्यमंत्र्यांना देऊ इच्छितो.
दिखताच थांबा थांबा.
झेंडावंदन होऊ देणार नाही सतरा तारखेला. जोपर्यंत अनुशेष जमा होणार नाही त्यांनी सोळा तारखेपर्यंत हा निर्णय घ्यायला हवा, तेव्हा त्यांना सतरा तारखेला आम्ही मुख्यमंत्र्यांना छत्रपती संभाजीनगरमध्ये एंट्री करू देऊ आणि त्यांना झेंडावंदन करू देऊ. अन्यथा त्यांनी जर निर्णय घेतला नाही तर स्वातंत्र्य सैनिकाच्या हाताने झेंडावंदन होईल. झेंडावंदन करण्यासाठी मराठा समाज असो किंवा मराठवाडा असो हा सक्षम आहे. जर मुख्यमंत्री साहेब शेतकऱ्यांचे प्रश्न सोडू शकत नसतील, उद्योगांचे प्रश्न सोडू शकत नसतील, तरुण पिढीचे प्रश्न सोडू शकत नसतील, पाण्याचा प्रश्न सोडू शकत नसतील आणि तरुण पिढीला रोजगार निर्माण करून देत नसतील तर मुख्यमंत्री साहेबांना मराठा आरक्षण जर देत नसतील तर मुख्यमंत्री साहेबांना कुठलाही अधिकार नाही सतरा तारखेला झेंडावंदन करण्यास.
छत्रपती संभाजीनगरमध्ये सकल मराठा समाज व सर्व मराठवाड्यातील सर्व समाज समाज बांधवांनी हे आज धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे आणि आता ही सुरुवात आहे. सुरुवात आहे म्हणजे येणाऱ्या सतरा तारखेच्या आतमध्ये म माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जे काही मागच्या वर्षी पॅकेज जाहीर केलं होतं पंचेचाळीस हजार कोटीचं, ते तात्काळ देण्यात यावं. आपण ते जर पॅकेज दिलं नाही तर मराठवाड्यात येऊन झेंडावंदन करू नये आणि आपला अपमान करून घेऊ नका. स सकल मराठा समाजाच्या वतीने आणि सर्व समाजाच्या मराठवाड्याच्या वतीने हा अपमान होईल. आपला हा अपमान जर आपल्याला होऊन द्यायचा नसेल तर आपण येणाऱ्या स झेंडावंदन करण्याच्या आधी आपण सोळा तारखेच्या आत याला आपण जी घोषणा केलेली आहे पंचेचाळीस हजार कोटीची मागच्या वर्षीची, ती जाहीर करावी अशी मी सकल मराठा समाजाच्या वतीने विनंती करत आहे.
मराठवाड्याचा अनुशेष भरला गेलेला नाही. तो अनुशेष जवळजवळ भरत भरत आता दोन लाख बत्तीस हजार कोटी रुपयाचा झालेला आहे. आणि हा जो अनुशेष दोन लाख बत्तीस हजार कोटी रुपयाचा झाला आहे तो अनुशेष न भरल्यामुळे आमच्या मराठवाड्याचा वेगवेगळ्या प्रकारचा विकास, सिंचनाचा विकास असेल, शेतीचा विकास असेल, रस्त्याचा विकास असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारचा विकास आमचा खुंटलेला आहे.
आमच्या अशा मागण्या आहे की जो सरकारचा जो अनुशेष आहे, मागच्या वर्षी सरकारने घोषणा केली होती पण तो अद्यापही भरलेला नाहीये. म्हणून आम्ही सरकारला एक पत्रकार परिषद घेऊन त्यांना दहा दिवसापूर्वी आम्ही असा इशारा दिलेला आहे की मुख्यमंत्र्यांनी सोळा तारखेपर्यंत यामध्ये एक मीटिंग घेऊन आणि हा अनुशेष भरावा, अन्यथा आम्ही जे सतरा तारखेला मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे त्याचं झेंडावंदन हे मुख्यमंत्र्याला आम्ही करू देणार नाहीये.
त्यामुळे पर्यायाने या मराठवाड्यामध्ये शेतकऱ्याच्या जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आत्महत्या होत्यात, सुशिक्षित बेकार सुद्धा आत्महत्या करत आहेत. आणि हे पा या प्रकारचा अनुशेष आमचा दिला जात नाही. कायमस्वरूपी मराठवाड्यावर अन्याय केला जातो, सावत्रपणाची वागणूक आम्हाला दिली जाते.
तर ते झेंडावंदन आम्ही इथे म्हणजे जे मराठवाड्याचे जे लोक आहेत त्यांच्या हस्ते, जे ज्येष्ठ लोकांच्या हस्ते आम्ही ते झेंडावंदन करू, आम्ही मुख्यमंत्र्याला विरोध करणार आहोत.
त्याचबरोबर आमचं जे समन्यायी पाणी वाटप आहे, जायकवाडीला येणारं वरचं पाणी आहे समन्यायी पाणी वाटप, ते सुद्धा समन्यायी पाणी वाटप आम्हाला दिला जात नाही.
म्हणून मुख्यमंत्र्यांनी याची काळजी घ्यायची आहे की सोळा तारखेपर्यंत आमच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करायला पाहिजे, अन्यथा संभा आम्ही त्यांना सतरा तारखेला इथे येऊच देणार नाही, आम्ही त्यांना विरोध करणार आहे.
ते सुद्धा सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे, त्या निर्णयाप्रमाणे समन्यायी पाणी वाटप झालं पाहिजे. त्याचबरोबर जी समांतर जलवाहिनी आमच्या छत्रपती संभाजीनगरसाठी गेली, अनेक दिवसापासून भ्रष्टाचारामुळे ती रेखाटलेली आहे.
आणि एक अजून मागणी आहे की जे आता आपण बघतोय पाऊस खूप पडलेला आहे, खूप म्हणजे ओला दुष्काळ आहे, तर सरकारने पंचनामे न करता सरसकट शेतकऱ्याला नुकसान भरपाई द्यावी, एवढीच आमची मागणी आहे.
वेगवेगळ्या प्रकारचे सरकार येतात, वेगवेगळ्या प्रकारचे सरकार जातात, परंतु छत्रपती संभाजीनगरकरांना पाण्याची तहान तशीच राहते. आणि त्यामुळं जी आमची समांतर जलवाहिनी त्याला लवकरात लवकर गव्हर्नमेंटने निधी द्यावा आणि ती जल जलवाहिनी सुद्धा लवकरात लवकर चालू करावी.
रेखा वहाडोळे, छत्रपती संभाजीनगर.
आणि त्याचबरोबर मागच्या वर्षी जो पंचेचाळीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज जाहीर केलेलं आहे, चौदा हजार कोटी रुपयाचे जे पॅकेज जाहीर केलेलं आहे, म्हणून टोटल एकोणसाठ हजार रुपयाचे पॅकेज मागील सोळा तारखेला या गव्हर्नमेंटने, या कॅबिनेट मंत्र्यांनी, त्या मुख्यमंत्र्यांनी पॅकेज दिलं आहे, तर कोणत्याही प्रकारच्या पॅकेजमधला एक रुपयाही आत्तापर्यंत मिळाला नाही. हे पॅकेज न मिळाल्यामुळे शेतकरी आत्महत्या करत आहे. त्यामुळे जो शेतकरी कर्जबाजारी झाला आहे त्यांचं जे कर्ज आहे ते सुद्धा माफ केलं पाहिजे. हे संपूर्णपणे कर्ज माफ करून पुन्हा आमचा जो अनुशेष आहे तो दोन लाख बत्तीस हजार कोटी रुपयाचा अनुशेष लवकरात लवकर दिला गेला पाहिजे या सोळा तारखेपर्यंत. अन्यथा सोळा तारखेपर्यंत जर आम्हाला आमचा अनुशेष भरला गेला नाही, पंचेचाळीस हजार कोटी रुपयाचे पॅकेज दिले नाही, उर्वरित चौदा हजार कोटी रुपयाचे पॅकेज दिले नाही, तर मुख्यमंत्र्यांना आम्ही विनंती करतोय की तुम्ही मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचं झेंडावंदन करू नये, आमच्याकडून अपमान करून घेऊ नये. आपण आम्ही आमच्या स्वतंत्र सैनिकाकडून तो करून घेऊ, कारण मराठवाडा ज्यापासून आम्ही स्वतंत्र झालो आम्ही स्वतंत्र नाहीत, आम्ही अजूनही निजामाच्याच राजाखाली आहोत अशी आमची भावना निर्माण झाली आहे. म्हणून जे कर्ज झालेलं आहे ते कर्ज शेतकऱ्यांची जी मृत्यू आत्महत्या झालेली मुलं आहेत त्यांच्या मुलांना सुद्धा नोकरी द्यायला पाहिजेत. अशा पद्धतीचा आमचा संपूर्णपणे अनुशेष लवकरात लवकर भरला पाहिजे, अन्यथा मराठवाड्यामध्ये मुख्यमंत्र्याने येऊ.